छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा गावामध्ये श्रीरामनवमीनिमित्त रंगीबिरंगी फुलांच्या आकर्षक कमानी, लाइटिंग यांनी सजवलेल्या मंदिरांमध्ये श्रीरामाचा जयघोष झालाय. हनुमान मंदिर, चक्रधर स्वामी मंदिर, शिव मंदिर, नागोबा मंदिर अशा अनेक मंदिरांमध्ये कीर्तन, भजन आणि श्रीरामांच्या नामस्मरणाने मंदिरामधले वातावरण भारावून गेले. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. सोयगाव तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी रामजन्मोत्सव साजरा करण्यात आलाय व शोभायात्राही काढण्यात आल्या. चैत्र शुद्ध नवमीला प्रभू श्रीरामांचा जन्म झालाय. त्या दिवशी सर्व ठिकाणी रामनवमीचा उत्साह सोहळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. अयोध्यापासून सर्व भारतभर श्रीराम जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात येतो. सावळदबारा येथे बजरंग मित्र मंडळ यांच्या वतीने गावामध्ये भगवान श्रीराम यांची प्रतिमा ट्रॅक्टरमध्ये ठेवून गावामध्ये सायंकाळी पाच वाजता हनुमान मंदिरासमोरून मिरवणूक काढण्यात आली आहे. गावातील महिला आणि पुरुष या शोभायात्रेमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरवणुकीमध्ये काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी फर्दापूर पोलीस स्टेशनच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव चाटे, सावळदबारा पोलीस चौकीचे बीट जमादार मिरखा तडवी, पोलीस अंमलदार शिवदास गोपाल यांनी चोख बंदोबस्त दिला होता. यावेळी गावातील श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.